नमस्कार, GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. कालच आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनी एक वाक्य म्हटलेलं आहे की राजकारणामध्ये काहीही होऊ शकतं, शत्रूचा मित्र होऊ शकतो, मित्राचा शत्रू होऊ शकतो. आणि जरा शिवसेना उबाठा ठाकरे यांची जरा जवळीक सुद्धा सारखी गाठीभेटी होत आहेत आणि ते पण कुठं कार्यालयात होत आहेत, मातोश्रीवरती नाही होत. तर यातून अशा लोक लोकांना शंका येते की असं काही होईल का, बघायचं आपण हाच विषय मांडलेला आहे. फडतूस काडतूस गद्दार दाढीवाले खोटारडे आणि अशा म्हणणाऱ्या वाचाळ वीरांना पुन्हा एकदा भाजप जवळ करेल का, हा आपण विषय या ठिकाणी मांडलेला आहे. हे पूर्णपणे अवलंबून आहे अमित शहा यांच्यावरती. भाजपला भाजप जवळ करणार किंवा नाही शिवसेनेला म्हणजे मशालीला, हे पूर्णपणे अवलंबून आहे अमित शहा यांच्यावरती. त्यासाठीच त्यांची या ठिकाणी मी कुंडली मांडलेली आहे. आणि प्रॅक्टिकली नव्वद टक्के आपण विचार करायचा आहे आणि दहा टक्के या ठिकाणी कुंडलीचा बघायचा आहे. प्रॅक्टिकली याचं उत्तर हो किंवा नाही मध्ये आपण बघूया आणि नंतर आपण कुंडलीचं सुद्धा बघूया. प्रॅक्टिकली नाही याचं उत्तर, याचं कारण पहिल्यांदा असं मला वाटतंय की आतापर्यंत मशालीने फक्त व्यंगावरतीच लोकांच्या नावं ठेवलेली आहेत. म्हणजे देवेंद्र फडणवीसांना त्यांच्या पोटावरून टरबूज म्हणून हिणवलेलं आहे, फडतूस म्हणून निवडलेलं आहे, म्हटलेलं आहे. तर अशा पद्धतीचं बोलणं हे जनतेला सुद्धा विधानसभा निवडणुकीच्या वेळेला आवडलं नाही आणि त्यामुळेच की काय संपूर्ण बहुमत भाजपकडं महायुतीला मिळालं. त्यानंतर शहांना एकोणीस मध्ये खोटारडे असं ठरवण्यात आलं की आम्हाला शब्द दिला होता अडीच वर्ष मुख्यमंत्री होण्याचा आणि ह्यांनी शब्द फिरवला आणि म्हणून आम्हाला काँग्रेसकडे जायला लागले. म्हणजे गृहमंत्री आपले, त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना सुद्धा सुद्धा ह्याच्यातून सोडलं नाही. दाढीवाले काय म्हणण्यात आलं आपले त्यावेळच्या मुख्यमंत्र्यांना, गद्दार काय म्हणण्यात आलं, त्यानंतर अब्दाली काय म्हणण्यात आलं मोदींना, त्यानंतर अमित शहांना अफजल खान काय म्हणण्यात आलं, दिल्लीवरून स्वार होऊन काय आले, अशा पद्धतीनं बोलणं करण्यात आलं.
परंतु हे जे काही अशी एवढी टोकाची टीका ही जनतेला सुद्धा आवडली नाही आणि त्याच्यामुळंच की काय की जनतेनं सगळं समजून एकोणीसला आम्ही दिलं होतं मत एकाला आणि झालं सगळं उलटच. परंतु हा चान्स काही विधानसभेला दोन हजार चोवीस साली काही जनतेनं त्यांना दिला नाही. त्यानंतर गरज, आता गरज आहे का अशा गोष्टी अशांना एकत्र करण्याची, वाचा वीरांना जवळ घेण्याची? आता काहीच गरज नाही. व्यवस्थित बहुमत आहे, व्यवस्थित सर्व काही आहे. त्यामुळे प्रॅक्टिकल दृष्ट्या आपण जर बघायला गेलो तर विधानसभेच्या गोष्टीच्यासाठी सीटसाठी या गोष्टीची काही आवश्यकता नाही. एकच फक्त शंका आहे की या ठिकाणी हो होऊ शकतं, कारण खासदार, कारण लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ज्या थोड्या सीटा कमी पडल्या भाजपला, त्याचं जर बॅलन्स करायचा जर विचार चालू असेल तर मात्र या ठिकाणी प्रॅक्टिकली हो हेच उत्तर येऊ शकतं. आता काय आहे, कुंडलीचा आपण अभ्यास करायचा आहे, कारण ह्या संपूर्ण अवलंबून आहे अमित शहा यांच्यावरती, मशालीला जवळ करायचं किंवा नाही. परंतु त्याच्या अगोदर थोडा त्यांचा स्वभाव आणि त्यांच्या कुंडलीचा आपल्याला अभ्यास करावा लागेल. रास आहे त्यांची मेष रास आहे. मेष रास आपल्याला माहिती आहे, मेंढा आहे, जवळ शक्यतो असंच जवळ कोणाला करून घेणार नाही, नाक घासल्याशिवाय जवळ करून कोणालाही घेणार नाही. अगोदर काही गोष्टी बोललेत ना तर त्याचा पश्चाताप पहिल्यांदा करून घ्यायला लावते. आणि याचं कारण सुद्धा आहे, या ठिकाणी मेष रास आहे, सिंह राशीचा शुक्र आहे. सिंह राशीचे शुक्र असणारे लोक खूप हट्टी असतात, ज्या गोष्टी ठरवलेत त्या गोष्टी नक्की करूनच त्यांना समाधान मिळतं. मिथुन राशीचा जो राहू आहे तो सुद्धा आतल्या गाठीचा सुद्धा असतो आणि सूळ उगवणारा सुद्धा असतो, दोन्ही पद्धतीनं असतो. म्हणजे योग्य वेळ आल्यावरती योग्य म्हणजे केव्हा कोणते पीस बुद्धिबळमध्ये पुढं करायचं हे बरोबर मिथुन राशीच्या राहू असलेल्या लोकांना बरोबर कळतं. त्यानंतर या ठिकाणी जो तूळ राशीचा बुध आणि हर्षला एकत्र आहेत, यामुळं जो निर्णय घेण्याची जी क्षमता आहे, कटू सुद्धा निर्णय घेतले जातात आणि गोड निर्णय सुद्धा या ठिकाणी घेतले जातात. यांच्या कुंडलीचा आपण अभ्यास करता सध्या कुंभ राशीमध्ये सुद्धा शनी आहे आणि सध्या चालू कर्क राशीमध्ये सुद्धा मंगळ आहे आणि गोचरीने वृषभ राशीमध्ये सुद्धा गुरु आहे. या ग्रहमानाचा विचार करता त्यांना सध्याच्या काळामध्ये विधानसभेमध्ये सुद्धा महाराष्ट्राच्या चांगल्या पद्धतीनं त्यांना यश सुद्धा मिळालेलं आहे आणि लोकसभेमध्ये सुद्धा पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी झाले आणि पुन्हा गृहमंत्री अमित शहा झालेले आहे. त्यांच्या या ग्रहमानानुसार ते तरी सध्या मशालीला जवळ करतील असं मला या ठिकाणी वाटत नाही आहे. बघूया, येणारा काळच ठरवेल. तुम्हाला काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला सुद्धा नक्कीच विसरू नका. आणि तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर आमच्याशी संपर्क करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस अकरा चौऱ्याण्णव बहात्तर या नंबरवरती. नमस्कार.